फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय सचिन पाटील आणि या प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार सुपर्णा अहीवळे, मीनाताई काकडे आणि प्रभाग क्रमांक 3 चे आपले लाडके उमेदवार सचिन अहीवळे तसेच सुलोचना सरगर यांच्या प्रचारानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहे. व्यासपीठावर बसलेले सर्व नेते मंडळी, आपण समोर बसलेले सर्व बंधू भगिनी, आपणा सर्वांना मी जय भीम करतो आणि या निवडणुकीसंदर्भात आपल्याला दोन शब्द सांगतो. ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या मूलभूत प्रश्नासाठी होत आहे की जे बी उमेदवार निवडून येणार आहेत आपले मीनाताई काकडे आणि सुपर्णा अहीवळे, हे फक्त तुमच्या रोजच्या गरजा असतील, तुमचे जे काही प्रश्न असतील या भागातले सर्वसामान्यांच्या अडचणी असतील ते सोडवण्यासाठी उभे आहेत. आणि आज बघितलं तर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि जर देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता असेल तर या फलटण नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला जर तुमचा विकास करायचा असेल तर जी राज्यामध्ये आणि देशामध्ये सत्ता आहे ती सत्ता आली पाहिजे. परंतु ज्यांच्याकडे गेले 35 वर्ष सत्ता होती त्यांनी आम्ही 35 वर्षात काय केलं हे सांगायचं सोडून वेगळे विषय घेतात. ते सांगतात आम्ही राजा आहोत. अरे तुम्ही राजा असा नाही तर आणखी कुणी प्रधान असा. आज ही निवडणूक कशासाठी आहे? ही निवडणूक आहे आमच्या प्रश्नावर बोलण्याची. आम्ही 35 वर्षात काय केलं हे सांगा, तुम्ही परत निवडून येऊन काय करणार आहे हे सांगा. ते तुमची दिशाभूल करतात, सर्वसामान्यांचे विषय बाजूला ठेवतात आणि दुसरेच विषय निवडणूकमध्ये आणतात. हा दहशत करतो, तो दहशत करतो. या मंगळवार पेठेमध्ये या फलटणमध्ये तुमचं आयुष्य गेलं. गेले 35 वर्ष त्यांनी सत्ता भोगली. कुणाची दहशत होती आणि कुणाचं काय होतं तुम्हाला माहित आहे. अनेक प्रश्न, भीमनगरचा प्रश्न असेल जागेचा, कुणी कुणी पोलीस स्टेशनला इथं कर्फ्यू लावला, कुणी काय केलं हे सगळं तुम्हाला माहित आहे. परंतु ते विषय 35 वर्षात जागा देऊ शकले नाहीत. आज सुद्धा जाऊन सांगतात की आम्ही तुम्हाला जागा देतो. 35 वर्ष काय झोपला होता का तुम्ही? जागा कुणाची? शासनाची. काय तुमचा संबंध आहे? मग शासनाची, मग शासनामध्ये तुम्ही 15-20 वर्ष मंत्री होता, जिल्ह्याचे पालकमंत्री होता, तुम्हाला प्रश्न सामान्य माणसाचे सोडवता आले नाहीत का? पण सोडवायचेच नाहीत प्रश्न, हे सोडवायचेच नाहीत. कारण तुम्हाला सांगतो, मुंबईला जर आपण गेलो तर मुंबईला टांगा असायचा पहिला, आणि त्या टांग्याच्या पाठीमागाशी एक पिंडी असायची गवताची, त्या आरशामध्ये ते गवत त्या घोड्याला दिसायचं. ते गवत मला आताच मिळेल, उद्याच मिळेल म्हणून ती घोडं दिवसभर पळायचं, पण संध्याकाळशिवाय त्याला काही गवत मिळायचं नाही. ही परिस्थिती या कंपनीची आहे. गेल्या 35 वर्ष सत्ता भोगली, पण 35 वर्षात तुमचे प्रश्न सोडवले नाहीत आणि आज सांगतात मी तुमचे प्रश्न सोडवतो. आता कसे बाबा सोडवतो? अजितदादाकडे होता, विधानसभेला राष्ट्रवादीचा प्रचार केला नाही, लोकसभेला केला नाही, आता कुठेच काय जमाना म्हणून शिवसेनेत गेला. आता शिवसेनेत काल गेला की आज तुम्ही तुमच्या कुठनं प्रश्न सोडवणार आहे? तिथं भली मोठी रांग आहे बाकीच्या गड्यांची. मग हे कसं आहे माहितीये का, हे तुम्हाला नुसतं बोलवत ठेवायचं. कृपा करून मी तुम्हाला विनंती करतो, आपले हे जातीचे विषय वाढवतात, कुठले मुलाबाळांचे विषय वाढतात, महिलांचे विषय वाढवतात, कुठल्या विषय वाढवतात. अरे आज आम्हाला गरज कशाची? आमच्या दारातले गटर गेलं पाहिजे, आमचे रस्ते चांगले झाले पाहिजेत, आमच्या दिवाबत्तीचे प्रश्न झाले पाहिजेत, आमच्या मुलांच्या हाताला काम आलं पाहिजे, आमच्या तरुण मुलींच्या हाताला काम आलं पाहिजे. या प्रश्नावर बोला ना तुम्ही. 35 वर्ष तुम्हाला हे प्रश्न सोडवता आले नाही आणि आज तुम्ही काय बोलताय, कुठले प्रश्न बोलताय? कृपा करून जाती जातात आमच्या भगिनी त्या कुटुंबांना उभे आहेत, काय संबंध आहे माझा तुम्ही जातीचा काय संबंध? या जातीचा काही आमच्या जातीच्या ह्याच्यात तुम्ही मदत देऊ नका, इथं मत देऊ नका, असं करा तसं करा. म्हणजे त्यांना जर मत देऊ नका सांगितलं तर कुठल्या तोंडाने तिथं अनिकेत राजांना मत मागायचं मंगळवारीमध्ये? म्हणजे हे जातीचं गणित मला सांगा, किती खालच्या लेवलला तुम्ही आज जाऊन पोचलाय. 35 वर्ष तुम्ही राज्यामध्ये सत्ता भोगली आणि आज हे बोलताय. आपल्या सर्वांचे आदरणीय लाडके नेते माननीय खासदार साहेबांचं आगमन झालेलं आहे, तरी थोड्याच वेळात ते व्यासपीठाकडे येत आहेत. मी आपल्याला एवढीच विनंती करतो की सगळेच समोरचे उमेदवार असतील किंवा हे उमेदवार असतील, सगळेच आपले पाहुणे रावळे आहेत. कारण कोण नाही कोणाचा पाहुणा लागतो, पण हे पाहुण्या रावळ्याचं राजकारण नाहीये. हे 2025 साली जे आपले प्रश्न सोडणार आहे.
एकच वादा, एकच वादा.